नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दादर मुंबई येथील चैत्यभूमी येथे माजी सैनिकांकडून विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांना मानवंदना सलामी. यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीने दिनांक सहा डिसेंबर रोजी दादर मुंबई येथील चैत्यभूमी येथे एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिनानिमित्त विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना सलामी देण्यात आली. महाराष्ट्र राज्य महार रेजिमेंटच्या राज्यभरातून आलेल्या माजी सैनिकांसमवेत ही मानवंदना सलामी देऊन पुष्पचक्र वाहण्यात आले. या प्रसंगी सल्लागार सुभेदार वसंत मस्के, राज्य अध्यक्ष प्रदीप गायकवाड, राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे, राज्य कोषाध्यक्ष शामराव भोसले, राज्य सचिव कैलास खिलारे, राज्य विधी सल्लागार ॲडव्होकेट राजेंद्र खोब्रागडे, पुणे जिल्हाध्यक्ष संतोष वानखेडे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष पोपट अल्लाट, अजित न्याय निरगुणे, महेंद्र गवई, मंगेश चौरे, रेवणसिद्ध सोनकांबळे, किरण जगताप आदींसह माजी सैनिक, माजी सैनिक कुटुंबीय, वीरमाता मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.